दादांचा आणि आमचा संपर्क तर फार किरकोळ राहिला, पण जो काही दादांसोबत 3-4 दादांसोबत ज्या काही भेट झाल्या त्यातून दादा काय होते ते कळालं. दादांसारखी निर्णय क्षमता घेण्याची कुठल्याही राजकीय नेत्यामध्ये आज हिंमत नाहीये.
तरी आमचा विश्वास बसत नव्हता. असं वाटायचं की खरंच तो दादांचा व्हिडिओ येईल की बेट्या हो, अरे मी गेलेलो नाही अजून, मी गंमत केली तुमची, मी आहे जिवंत अजून, असा मेसेज येईल, असा त्यांचा व्हिडिओ येईल, अशी आमची कार्यकर्त्यांची शेवटपर्यंत अपेक्षा होती.
फार मोठा उपकार झालं त्यावेळी आमच्या आमच्या पोटावर पाय आला होता. त्याचप्रमाणे आमचे नागरिक आणि आमचे कामगार सगळ्यांवर अगदी उपाशी राहायची वेळ आली होती. कमीत कमी महिनाभर हॉटेल बंद होती, पण ती दादांनी चालू केली.
पण दादा जसे कठोर होते तसेच ते आतून सुद्धा खूप प्रेमळ होते. आणि त्यांच्याबद्दल जर बोलायचं गेलं तर आणखी की ते सर्वांसाठी म्हणजे मोठ्या दादाप्रमाणेच होते. फक्त म्हणायला दादा नव्हते, तर ते खरंच भावाप्रमाणे, मोठ्या दादाप्रमाणे होते.
हो सुख दुःखाची होती सावली, तुम्हीच आम्हा दुनियाई दावली. फाटती काळीज येत आठवण, फाटती काळीज येत आठवण, आवरू कसे या मना. ओ दादा परतून यावे पुन्हा, ओ दादा परतून यावे पुन्हा.
मी स्पष्ट बोलेल, नियतीने सुद्धा वेळ चुकवली, परमेश्वराने सुद्धा वेळ चुकवली, दादांची ही वेळ नव्हती. आता खरी महाराष्ट्राला आणि या भारत देशाला दादांची खरी गरज होती. आणि दादांना आज या व्यासपीठावरून शब्द देतो की दादा, तुम्ही जे आमच्यावर संस्कार केले ते संस्कार ही येणारी पुढच्या पिढीला चांगला समाज कसा देता येईल, चांगलं वातावरण कसं देता येईल, याकरता आम्ही सदैव काम करू.
कामाचा माणूस म्हणून ओळखल्या जाणारे दादा, या दादांना, महाराष्ट्राच्या या संघर्ष योद्ध्याला माझ्याकडून कोटी कोटी प्रणाम.
अजितदादांनी त्या ठिकाणी सांगितलं की पक्ष 1999 पासून स्थापन झाला आणि 2022 आहे, त्या ठिकाणी आपण मागासवर्गीय युवकांचा अध्यक्ष कधीच केला नाही. आणि दादांनी त्या ठिकाणी सांगितलं कार्ड कमिटीला की यावेळेस युवकांचा अध्यक्ष हा मागासवर्गीय झाला पाहिजे.
बघा, एका ज्योतिषांनी भाकीत केलं होतं की आपल्या महाराष्ट्रावर, आपल्या देशावर एक असं संकट येणार आहे की त्या संकटामध्ये संपूर्ण देश रडणार आहे आणि ते 28 जानेवारीला घडलंय बघा.
दादांचा कट्टर कार्यकर्ता म्हणून दादांना श्रद्धांजली वाहतो की दादा, काम करत आलोय, काम करत राहू.